श्री गणेशाय नमः. मित्रांनो, आयुष्यात संकट येतच राहतात. कधी आर्थिक अडचण, कधी आजार, कधी नात्यांमध्ये ताण, तर कधी मनाला न समजणारी अस्वस्थता. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी एक व्रतकथा, असा एक दिवस ज्या दिवशी फक्त गणपतीच्या नावाने मनापासून केलेली प्रार्थना आणि थोडंसं संयमाचं व्रत मोठ्यात मोठं संकटही दूर करू शकतं. हो मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत संकष्टी चतुर्थी, विशेषतः माघ महिन्यातील माघ संकष्टी चतुर्थी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे नेमकी पूजा कशी करावी, चंद्रदर्शनाची अचूक पद्धत, कोणत्या चुका टाळाव्यात आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर गणपती कृपा कशी वाढते याचं गुपित. मित्रांनो, संकष्टी चतुर्थी म्हणजे काय? संकष्टी म्हणजे संकटातून मुक्ती. चतुर्थी म्हणजे चंद्राच्या चौथ्या तिथीचा दिवस. मित्रांनो, आपल्या शास्त्रांनुसार चतुर्थी तिथी ही गणपतीची तिथी आहे. जसं सोमवारी शिवपूजन, गुरुवारी विष्णुपूजन, तसंच चतुर्थीला गणेश पूजन. पण संकष्टी चतुर्थी ही सामान्य चतुर्थी नाही, ही आहे कठीण संकटावर मात करणारी चतुर्थी. या दिवशी उपवास केला जातो. संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर व्रत सोडले जाते आणि गणपतीला विशेष नैवेद्य अर्पण केला जातो. माघ संकष्टी चतुर्थीचे विशेष महत्त्व. माघ महिना पुण्याचा, स्नानाचा, संयमाचा महिना. या महिन्यातील प्रत्येक व्रताला हजार पटीने अधिक फळ मिळते असं शास्त्र सांगतं. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला म्हणतात माघी संकष्टी चतुर्थी. या दिवशी गणपतीने चंद्राच्या अहंकाराचा नाश केला, भक्तांचे संकट दूर केले आणि व्रताचं महत्त्व जगाला सांगितलं. ही चतुर्थी विशेषतः कर्जबाधा, नोकरीतील अडथळे, विवाह संबंध, अपत्यप्राप्ती, मानसिक त्रास यासाठी अत्यंत फलदायी मानली जाते.
एकेकाळी चंद्रदेव आपल्या सौंदर्यावर फार गर्व करत होते. त्यांना वाटायचं, माझ्यासारखा तेजस्वी कोणीच नाही. एकदा गणपती उंदरावर बसून जात असताना त्यांचा तोल गेला आणि चंद्रदेव हसले. गणपतींना हे फार वाईट वाटलं. ते म्हणाले, ज्याला गर्व होतो तोच सर्वात आधी अंधारात जातो. गणपतींनी चंद्राला शाप दिला, तुझं तेज नष्ट होईल. चंद्रदेव संकटात पडले. ते सर्व देवांकडे गेले. शेवटी गणपतीकडे क्षमा मागितली. गणपती म्हणाले, माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला जो माझं व्रत करेल त्याला चंद्रदोष लागू नये. म्हणून मित्रांनो, आजही संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शन केल्यावरच व्रत सोडले जाते. व्रतविधी: घर बसल्या संपूर्ण पूजा. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र, गणपतीला नमस्कार, उपवासाचा संकल्प. दिवसभर फलाहार, पाणी, दूध शक्तीनुसार आणि मन, वाणी, कर्म शुद्ध ठेवणं. संध्याकाळी गणपतीची मूर्ती किंवा फोटो, दुर्वा एकवीस किंवा अकरा, मोदक किंवा लाडू किंवा गूळ नारळ आणि दीप प्रज्वलन. मंत्र ओम गं गणपते नमः एकशे आठ वेळा. चंद्रदर्शन, चंद्राला पाणी, अक्षदा, हात जोडून प्रार्थना. नंतर व्रत सोडावं. चुका टाळा. चंद्रदर्शनाआधी जेवण नको. व्रतात राग, नकारात्मक बोलणं टाळा. दिखाव्यासाठी व्रत नको. मनापासून करा, बस. संकष्टी कधी? कृष्ण पक्षातील चतुर्थी, दर महिन्यातील एक संकष्टी, माघ महिन्यातील सर्वात श्रेष्ठ. दरवर्षी तारीख बदलते, पंचांग पाहून तपासा. मित्रांनो, अनेक जण मला विचारतात, संकष्टी चतुर्थी खरंच परिणाम देते का? मी तुम्हाला एकच उत्तर देतो, देवावरचा विश्वास जेव्हा कृतीत उतरतो तेव्हाच चमत्कार घडतो. संकष्टी चतुर्थी म्हणजे फक्त उपवास नाही, ती आहे स्वतःच्या अहंकारावर नियंत्रण ठेवण्याची संधी.
ती आहे मन शांत करण्याची आणि गणपती समोर मन मोकळं करण्याची. या दिवशी गणपतीला जेव्हा आपण सांगतो, बाप्पा मला मार्ग दाखव, तेव्हा तो नक्कीच मार्ग दाखवतो. कधी एखाद्या माणसाच्या रूपात, कधी एखाद्या संधीच्या रूपात, तर कधी फक्त मनात येणाऱ्या सकारात्मक विचाराच्या रूपात. म्हणून मित्रांनो, या माघ संकष्टी चतुर्थीला तुमची इच्छा मनात ठेवा, डोळे मिटा आणि गणपतीचं नाव घ्या. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, गणपती उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. जर आजचा संदेश तुमच्या हृदयापर्यंत पोहोचला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कुणाचं तरी मोठं संकट दूर होणार असेल. मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर गणपतीच्या नावाने हा व्हिडिओ लाईक करा, bhakti sugandh चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला अजून भक्तिपूर्ण सेवा करण्याची ताकद देतं. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या व्हिडिओत भेटूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.